सो नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मी आ ओ तर ही अशी मधी मधी बोलते आणि माझा व्लॉग पूर्ण खराब करून टाकते. तर आता मम्मीने मस्तपैकी घावण चटणी बनवली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. अं, कोकणातील सगळ्यात फेमस पदार्थ आहे घावण चटणी. सो मी तुम्हाला ती दाखवते. घावण चटणी आणि चहा तर काय खूपच भारी लागतो. सो ही आधी स्वतः खाते. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. घावण आहे आणि जो की आता रेडी होतोय.
चांगलं चालते चांगलं.
सो चांगला झालाय. तर ह्याला बनवणे हे मोठा टास्क असतो, कारण की हा तसा इझी होत नाही. इथे माझी चहा आहे. आता मी इथे घावण तयार आहे. सो मी आता घावण खाणार आहे. तर मी आता घावण चटणी खाल्ली आहे. हे ते हॉटेल आहे जिथे मी कामाला जाते, अगदी घराजवळच आहे आणि इथे घर. तर आता मी ब्रश केलं होतं आणि घावण चटणीसुद्धा खाऊन घेतलं आहे. सो तर आता मी आंघोळीला जाते आहे. आंघोळ करते, फ्रेश होते, त्यानंतर कामं करते आणि मग काय व्हिडिओ कंटिन्यू करते. सो तुम्ही असेच माझे व्लॉग बघत राहा, सपोर्ट करा आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, कारण तुमच्या सहकार्यानं मी काहीतरी करू शकते. मला लाईफमध्ये खूप काय काय करायचं आहे. सो तुमचा सपोर्ट असेल तर ते नक्कीच होईल. तर एक गोष्ट सांगायची राहिली, आज माझं कॉलेज होतं पण रात्री अकरा साडे अकराला आले मी कामावरनं, त्यामुळे दमले. त्याच्या अगोदरच्या दिवशी तर काय शनिवारी दीड दोन वाजले कामावरनं यायला मला. सो रविवारी कसा आराम करायला मिळाला आणि आज काल नेमकी तसं आराम करायला मला भेटला नाही, हॉटेलवरनं रात्री खूपच लेट आले आणि मग काय अंग वगैरे खूप दुखतंय. सो तर मी आता कॉलेजला गेले नाही आहे, आजचा माझा हॉलिडे झाला आहे. तर असं <clears throat> असं सगळं माझं रुटीन आहे. जर दमले तर मग काय काय वेळेला कॉलेजला जात नाही. आणि आत्ता कॉलेजला न जाण्याचं कारण म्हणजे मी अगोदरचे दिवस आहे ना ते कॉलेजला पंच्याहत्तर टक्के हजेरी पूर्ण केलं आहे, त्याच्यामुळे आता काय थोडंफार गेले, मध्ये मध्ये नाही गेले तरी चालतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला अभ्यासामध्ये इंटरेस्ट नाही आहे. सो मला इंटरेस्ट असं आता ट्रेंडिंग जे म्हणजे काय काय आहे ना, मेकअप आर्टिस्ट वगैरे असं, तर त्याच्यामध्ये मला मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे खरं तर. आणि मेन म्हणजे मा आणि आता सगळ्यात जास्त एक म्हणजे गोष्ट मला कळली की म्हणजे ह्या गणपतीपुळ्याला जायला ना लोकं खूप येतात आणि आमच्याकडे ना जागा आहे, सांगते तुम्हाला, जागा आहे पण भांडवल नाही पुरेसं ना हॉटेल टाकायला. जरी ते हॉटेल टाकलं ना तर शपथ, जो कोणी हॉटेल टाकेल ना त्याची लाईफ पूर्ण सेट आहे. कारण मी त्या दर्यास्वादला जाते ना कामाला, तिथे आता आम्ही जेव्हा नोव्हेंबर महिन्याची सुट्टी होती तेव्हा तिकडे दिवसाला एक दीड लाख रुपये म्हणजे धंदा व्हायचा. सो अशी गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे तो एक प्लॅन डोक्यात आहे की जर समजा कुठेतरी पैसे आले तर मला हे असं काहीतरी असं हॉटेल स्वतःचं असावं असं माझी इच्छा आहे. तर तुमचा सपोर्ट असेल तर नक्कीच होईल. अगं पण जरा व्हिडिओ करते ना मी, तर ही मध्ये मध्ये अशीच करते. आ लिंक तुटते माझी. काय आता काय राहिलंय तुझं? तिच्याकडे गेलीस की बसू नकोस एकतर. ती हॉटेलला जाते आणि विचारते मासे हवेत का, आणि मला सांगते तू इथे बस. आ तर मी आता इथे मासे घेऊन बघते बसते इथे विकायला.
मोबाईल होते ते मोबाईल मी विचारून येताना घेत असेल तर ती घेईल ना बांगडा.
तर मंडळी, मी आता आंघोळ केली आणि माझा मोबाईल मी दर्या आस्वादला चार्जिंगला लावला होता, तर मी इथे आले मोबाईल द्यायला. सो हे हॉटेल दर्या आस्वाद आहे आणि इथे तुम्हाला सांगते मी, आमच्याकडे नीता अंबानी सुद्धा असतात कामाला, म्हणजे मी सुद्धा इथे कामालाच आहे. आमच्यासोबत नीता अंबानी आहेत. नीता अंबानी हाय करा. हाय. काय म्हणताय आपण, तुम्हाला कसं वाटतं इथे काम करून?
ही आमची सायली.
साक्षी.
अरे काय ग?
हा, आणि ही आमची सायली. ठीक आहे, ही आमची सायली आहे जी की नारळ फोडते आहे आणि ही आमच्या कुक आहेत, तुम्ही बघू शकता, ज्या की खोबरं किसतायत. नीता अंबानी इथे गमतीशीर आहेत जरा. आणि तुमचं काय काम आहे इथे, म्हणजे तुम्ही काय काम करता इथे? कपडे भांडी दोन्ही. हा, त्या जरा हस हसरे आहेत, चेहऱ्यावरती नेहमीच त्यांचं हास्य असतं.
हे बाई ह्या नारायण ते
काय म्हणताय अजून?
तीच आहे होती.
तर आम्ही इथे चोवीस तास अवेलेबल असतो, काय काय वेळेला मी नसते इथे. तर काय मग बाकी नीता अंबानी अंबानी काय म्हणताय तुम्ही?
भाजी काय सुकलं सगळं.
सांगवलं.
मोठ्या लोकांच्या ना चुकलं तर चुकलं झालं, हे झालं असं.
हो.
कसं काय चुकलं दिसतंय ना?
चुकलं म्हणजे नाही घालायचं बाबाने.
सायली, पाणी प्यायलीस तू?
हे बघ, गाला जा, गाला जा.
मला दे ना प्यायला.
काय ग बाई, आईशीन काय बनवलं नाही?
आयशी काय बनवलं नाही?
हा.
काय नाही, वडापाव आहे, बघितलं नाही मी वडापाव.
काय नाही, वडापाव नाही.
मी आता घाव घावण्यानी चहा प्यायले मी.
तुला वडापाव हवा.
नाही आले.
आज बोललीस मी.
पोरांना वाय देते का करून?
होय
पोरांना हवंच पाहिजे याला.
वांग्याचे फोन.
ते मोठी झाली की
होय, घावण चटणी, घावण आणि हे केलं नव्हते, चहा केलं नव्हती, मस्त गरमागरम.
काय रे? नंबर कोणाला? मला नाही, नाही, नाही.
नाही आहे सायलीकडे. तर अंबानीचा विषय असा झाला की तिला वायफायचा पासवर्ड हवा आहे, जो की मी मला द्यायला परमिशन नाही आहे तिला, सो मी नाही देऊ शकत, कारण वायफायचा पासवर्ड दिला तर अंबानी नुसती मोबाईलवरती राहू शकते, अशी गोष्ट आहे. इथे मॅनेजर आहे. तर हॉटेल खूपच छान आहे, आपण बघू शकता. हॉटेलचं जेवण तर एक नंबर असतं. कधी आलात गणपतीपुळ्याला तर आरेवारेला जाताना आमच्या हॉटेलला व्हिजिट नक्की करा. तर कुठे गेली पाणी?
हे नको. काय वायफायचा नंबर कोणा देता बाय? कोणा
कोणाला देत नाही?
मला हवाय ग.
माझ्या नाही आहे ग.
घेतलंस तुला? घेतलास?
नाही, जा, मला घ्यायचं. माझ्याकडे कसं मी दिला असतं, मी डायरेक्ट ताईकडे घेत आहे मोबाईलवर.
भांडू नका, दे.
आणि ना बाबा.
तर हे फ्रेश वॉटर आहे,
हम्म.
नॅचरल पाणी, नारळाचं पाणी.
सांगा मी मी सगळं खुरप छान पण नाही तर खुरप आहे. दे बाई, दे बाई, माझे बादली दे मला ती.
हम्म. गोड आहे ग,
नाही, आंबा काय? ए, ही नव्ह गं.
<laughs> गोड आहे. आडा धर.
बालदी कसली बालदी दे मला.
सायली मॅम हे घ्या.
बाहेर ठेवली. दे बाई, बघ.
तर आमची सायली सुद्धा गमतीशीर आहे, छान आहे.
हे द्या, हे भरून.
तर तिचं आता पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे. सो <laughs> आमची क्यूटशी परी.
माझं तिथं खूप पटतं, होय की नाही सायली?
ए बाय भर धर.
काय काय तर मी तुम्हाला सांगते, ही नीता अंबानी, ही सायली, ह्या मॅम कुक पवारीन मॅम, पवारीन मॅम. बघा ते आता खोबरं दिसत आहेत. त्यांच्या हाताला टेस्ट इतकी भारी आहे ना की तुम्ही आलात ना जेवायला तर परत जाऊ शकत नाही.
कोण येतोय?
<laughs> तर असं हे बघा, हे आमचं डायनिंग आहे.
भाजी.
आत्ता कशी गर्दी नाही आहे, कारण शनिवार रविवार असली की गर्दी असते. आणि तुम्हाला सांगते, हॉटेलला बीच तर एकदम जवळच आहे. ती भाताची शेती करतात इथे. सो हा समोर बीच आहे.
सगळ्यांना
सगळ्यांना दाखवते. ही बघ, तुला पण बघतायत सर्व. मस्त ना? हे पार्किंग आहे इथे. आणखीन काय,
काय दाखव?
अजून काय दाखव सांग. आणि खाली ना आमच्याकडे टेंट सुद्धा आहेत, मी तुम्हाला दाखवते. इथे टेंट सुद्धा आहेत. हे बघा, हे टेंट आहे. सो असं हे वातावरण आहे हॉटेलचं. खूप भारी वाटतं इथे मला, म्हणून मी जास्त करून इथेच असते. अजून तू काय बोलू शकतेस का यावर? स्वीटीला पेडिग्री घालायची आहे, मग जायला नको.
आईस काय आईस काय काय करताय?
हां, आज हाय घरात आहे. काय ना, हाय दुकान लावलं ना.
दुकान लावला नाही. मासा मासा विकते आहे मासा.
मा हा मासे आणलं होते ना, तर ते विकत होती.
बांगडे आणला नाही ते विकते.
बांगडे आणलं होते. इकडे दिलं ना दोनशे रुपयाचे दोन वाटे. तूच पण पाहिजेत काय, घेऊन जाणार आता.
कुठे आहेत बांगडे? हवं जा जा.
तू तिकडे ये आणि जा कुठे. आता मी गेले की स्वीटीला पेडिग्री घालायची. आईस आता वाट बघत असेल, आता मी जाते.
तो आता कधी नेणार? खराब नाही होती
तू आता जेव्हा इकडनं जाशील ना तेव्हा घेऊन जा.
फ्रीज मध्ये आहे.
हम्म
संध्याकाळी सक्तीन देत मासे.
मी येईन मम्मी, थोड्या वेळाने येते आता, माझ्या पोटात पण दुखतोय.
काय झालं? ना पन्नास रुपये पन्नास रुपये बाकी.
चल मी येते.
आमचं उद्या डबा नाही आणणार आहे.
हां चला मी येते. आता घरी जाते, स्वीटीला पेडिग्री खायला घालायचे, तर मी जाते आता. इथे दोघी जणी काहीतरी डिस्कशन करतायत.
काढून टाकतो आणि सांगितलं तुला यायला काय झालं करते आणि टाकून देते.
गिऱ्हाईक होती ती कशी?
मग आता तेवढ्या डब्यात मी करून नाही ठेवलंय, तयार आहे पण करून का नाही ठेवलं? गिरायक नको कोण करणार काय?
तिला वडापाव खायचा आता मम्मीच्या हातचा, तर ती इथे आले.
हा करणार काय? अशी परिस्थिती. काय नाश्ता नाही केला? नाही तर फोनवर तिकडून काय बोलू नकोस. आपलं करून बसायचं. वडे दोन दिवस एवढं काल पण वडे एवढे मी टाकून दिले. मी देणार कोणाला? हिला हाक मारून अं, संध्याकाळी हाक मारतो तिला जाऊन काय लागतं मोठा मोठा. काय झालं का तुझं? मी जाव काय वा- वाजले बघ.
झालं, स्वीटीला पेडिग्री घालते का?
हा जा वाजले पण लाईट येणार नाही एक वाजल्याशिवाय.
एक वाजता येणार आहे. चालेल, मी जाते, स्वीटीला पेडिग्री घालते.
मग वाजले बघ. हा अगं मला सेव नाही आणायची.
स्वीटी, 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 पेडिग्री हवे ना तिला? पेडिग्री हवे आहे. कोणाला पाहिजे पेडिग्री? पाहिजे पेडिग्री? नकोय का कोणाला पेडिग्री? ए स्वीटी, तिची पेडिग्री आहे.
तर मी तिला सगळीच पेडिग्री घातली आता, कारण की थोडीच होती ती खायला आता आणि झोपेल. स्वीटी अगं उठ, खातेस ना, अशी काय करते ना मंडळी. तिला ॲलर्जी झाली आहे, सो त्याच्यामुळे ती जरा तिला बरं नसतं, तिला डॉक्टरकडे औषध चालू आहे. खाते आता. सगळं समजतं, बोललेलं चाललेलं. तिला सांगितलं बस किती बसते, तिला सांगितलं की उठ तर ती उठते सुद्धा. आणि तिला बोलवलं ना स्वीटी आहे स्वीटी, जर तिचा मूड नसेल तर ती नाही येत, पण जर असं प्रेमाने तिला बोलवलं ना कधी तर ती येते. आणि कसं आहे तुम्हाला सांगते, आता इथे गाव अस म्हणजे गावात काय काय लोकांचं असं असतं की हे डॉग्स वगैरे पाळायचे नाहीत किंवा काय सुद्धा मांजर जरी असलं ना तरी ते पाळायचं नाही, म्हणजे त्यांना प्रॉब्लेम असतो ना. मग ते आमच्याकडे कसं असतं, आमच्याकडे येत नाहीत का आता आमच्याकडे म्हणजे स्वीटी आहे ना, तर त्यामुळे काय काय लोकं येत नाही. सो तर मला ते माझं असं आहे की माझा मुक्या प्राण्यांवरती भरपूर जीव आहे. सो मला मुकी प्राणी मुके प्राणी इतके आवडतात ना, माझ्या पप्पांना पण आवडायचे. सो पप्पा आता इथे ना या जगात नाही आहेत, तर त्यांना पण खूप आवडायचे मुके प्राणी आणि त्यांचा स्वभाव माझ्यात आला आणि माझ्या म्हणजे मला पण आवडतात आणि माझ्या घरच्या फॅमिलीला पण सगळ्यांना, माझा भाव जो आहे त्याला पण आवडतात, मम्मीला पण खूप आवडतात मुके प्राणी. सो त्याच्यामुळे आम्ही स्वीटी काहीतरी एक महिन्याची होती तेव्हा तिला आणलेलं आहे. स्वीटीला कोण काय बोललं ना तर ते मला सहन नाही होत. आता परवा दिवशीच माझी भांडणं झाली आहेत स्वीटीवरनं. सो मला ना सो तिला कोण बोललेलं मला आवडतच नाही, मी सहन करून एक वेळ मला कोण बोललं तर मी ऐकून घेऊ शकते, पण तिला कोण बोललं तर मी ऐकून नाही घेऊ शकत. सो मुक्या प्राण्यावरती एक जीव असतो ना आपला, की म्हणजे मुका म्हणजे जे आपण पाळीव प्राणी जो पाळतो ना त्याला इतकं प्रेम करतो आपण आणि कोणतरी येते आणि असं बोलून जाते तर कसं आपण ऐकून घेऊ शकतो, कसं सहन करून घेऊ शकतो. तर असा विषय आहे. आणि त्यामुळे जे नाही येत आहेत ना माझ्याकडे, ते नाही आले तरी चालतील मला. सो मग मी काय स्वीटीला त्यांच्यामुळे मी काय स्वीटीला सोडून देऊ शकत नाही, ते ते नाही आले तरी चालतील, माझी स्वीटी माझ्यासाठी आहे. सो असं आहे. एक वेळ माणसांना जीव लावला नाही लावला तरी चालतं, पण मुक्या प्राण्याला जर जीव लावला ना तर ते कुठेतरी पुण्य लागतं. सो तर असं आहे सगळं. ती बघा, ये इकडे. काय काय ते काय वाकून बघते बबडी. स्पीक बाबू, असं का बघतोस? काय झालं? कोणी काय केली? काय केली कोणी? असं का बघतोस तू? ओ काय झाली? काय झालं? काय झालं बाबूला? तर हिवाळा आहे ना, सो तिची भिसं थोडीफार गळतात, त्यामुळे तिला तो त्रास होतो थोडा, तर तिच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. बाबू स्पीक. कोण आलं? काय हो, आमची स्वीटी काय? हा हा आमची स्वीटी आहे. कोण आलं? कोण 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 आलं? कोण आलं? हा काय स्वीटी आमची? हाय, कोण आलं? बघ बघ कोण आलं, लवकर बघ. स्वीटी कोण आलं? बघ बघ कोण आलं. इतकं सगळं तिला कळतं. बघते बबडी माझी सोना. सो तर जरा म्हटलं अभ्यास पण करूया. आता मग दुकान सांभाळत सांभाळत मी अभ्यास करणार आहे, कारण थोडंसं लिखाण बाकी आहे ना, नाहीतर वर्गात खाली बसायला लागतं. तर थोडाफार लिखाण करणार आणि मग काय, तर मग आता अभ्यास करते मी.